सर्वप्रथम सर्वांना जय हिंद. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनेक लोकांच्या रिकमेंडेशननुसार की खरंच इंस्टाग्राम आणि फेसबुकवर आणि यूट्यूबवर पैसे मिळतात का, या सर्व प्लॅटफॉर्मवर पैसे मिळतात का, हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर याचाच एक भाग म्हणून, याच प्रश्नाचं उत्तर म्हणून आज आपण हा व्हिडिओ घेत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की आजकाल इंस्टाग्राम असो की यूट्यूब असो किंवा फेसबुक असो, या सर्व स्तरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रील बनवल्या जातात, मोठ्या प्रमाणामध्ये व्हिडिओ बनवल्या जातात, मोठ्या प्रमाणामध्ये फिल्मी मूवी मूवीसारखे त्यामध्ये आपण लोक म्हणू शकतो, त्याच्यामध्ये ते बनवल्या जातात. आणि या धावपळीच्या जगामध्ये मित्रांनो, आपल्यालाही कुठंतरी वाटत आहे की आपणही यूट्यूबर व्हावं, आपणही इंस्टाग्रामर व्हावं, आपणही एखादा इन्फ्लुएन्सर व्हावं, आपणही एखादा क्रिएटर व्हावं, आपण एखादा कॉमेडियन व्हावं. आज हाव प्रत्येकालाच लागलेली आहे. मी बी यांच्यासारखंच व्हावं, मी बी त्या मुलीसारखंच व्हावं, मी माझंही नाव असंच गाजावं, प्रत्येकालाच वाटत आहे. आणि या धावपळीच्या जगामध्ये प्रत्येकानं कोणी यूट्यूब चॅनल सुरू केले, कोणी इंस्टाग्राम अकाउंट खोलले आणि त्यामध्ये मेहनतसुद्धा करत आहेत, पण हवं असं यश मिळत नाही प्रत्येकाला मित्रांनो. त्यामध्ये सातत्य पाहिजे, त्यामध्ये ध्येय पाहिजे, त्यामध्ये चिकाटी पाहिजे, त्यामध्ये जिद्द पाहिजे. या जर सर्व गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही यशस्वी लवकर होसाल. तुमचं अकाउंट खोललंय तर तुम्ही हार मानू नका. चार दिवस लोक तुम्हाला प्रत्येकाला हसणारच आहेत, कारण की या जगामध्ये कोणालाही जगानं चांगलं समजलेलं नाही. अरे एवढा मोठा बिग बॉसमध्ये झालेला सूरज चव्हाण याला यालाही अगोदर सर्वांना हसलेला आहे, पण आता त्यानं कसे व्हिडिओ टाका हो, लोक गुन्हाट्यानं पाहतात. म्हणजे तुम्ही चांगलं करा तरी लोक तुम्हाला बोलणारच आहेत आणि वाईटही करा तरी तुम्हाला बोलणारच आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, तुम्हाला जे तुमच्या मनामध्ये आहे, तुम्ही अकाउंट खोलले, यूट्यूब खोलले, यूट्यूबर व्हायचं आहे, इंस्टाग्राम अकाउंट खोलले, तुम्हाला क्रिएटर व्हायचं आहे, काही व्हायचं आहे, तर तुम्ही सर्वात अगोदर लाज बा जी बाळगली आहे ना ते काढून टाका. लोक काय म्हणतील याचा विचार करणार, स्वतःला जे पटल तेच करा आणि काम जोमानं चालू करा. आणि आपलं ध्येय स्वतःवर एक म्हण आहे मित्रांनो, तुम्ही स्वतःवर जर विश्वास ठेवला ना तर तुम्ही काही करू शकता, पण तुम्ही दुसऱ्यांच्या विचारानं आपला मार्ग बदलू नका, स्वतःच्या विचारानं चला. तर खरंच सर्वांना एक हवे हवेसा किंवा पडलेला प्रश्न आहे की खरंच या प्लॅटफॉर्मवर पैसे मिळतात का बा? तर या प्रश्नाचं उत्तर सांगायचं म्हणजे या प्लॅटफॉर्मवर मित्रांनो पैसे मिळतात. पण तुम्ही म्हणसाल किती पैसे मिळतात, तर याचं उत्तर मी नाही, कोणताही क्रिएटर सांगू शकत नाही किती, म्हणजे याला मित्रांनो मर्यादा नाही. जसं तुमची मेहनत करसाल त्याच पद्धती त्याच पद्धतीने तुम्हाला यावर पैसे मिळण्यास सुरुवात होतील. पण तुम्ही आता म्हणसाल मेहनत कशी करायची आणि पैसे कसे कमवायचे, तर पैसे कमवण्यासाठी मित्रांनो महत्त्वाचे टिप्स आहेत. तुम्ही इंस्टाग्रामवर पैसे कमवण्याचा जर विचार करता करत असाल मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला अकाउंट बनवावं लागेल. तुम्ही म्हणसाल अकाउंट तर बनवलं आहे, दुसरं सांगा. तर व्हिडिओ रील्स तयार करा, तीस सेकंदाच्या करा, साठ सेकंदाच्या करा. अहो तीस सेकंदाच्या केल्या, साठ सेकंदाच्याही केल्या, पण व्ह्यूच येत नाहीत, हे तुमचा प्रश्न आहे. पण व्ह्यू येण्यासाठी काय करावं लागेल, तर तुम्हाला सर्वात अगोदर हे जाणून घ्यावं लागेल की आपले व्ह्यू काय येत नाहीत. तर व्ह्यू येण्यासाठी काय करावं लागेल तुम्हीच सांगा. तर व्ह्यू येण्यासाठी सर्वप्रथम लोकांना ट्रेंडिंगमध्ये काय बघू वाटत आहे, लोकांना कशामध्ये आवड आहे, त्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ बनवा. तर व्हिडिओ नका बनवू, तर त्या पद्धतीने तुम्ही जोर जोरात चाळीस ते पन्नास सेकंदापर्यंत रील बनवा. आणि रील बनव बनवली त्यामध्ये तुम्ही साऊंड इफेक्ट द्या. जसे की लोकांना आजकाल कॉमेडीचे व्हिडिओ आवडतात, मग त्यामध्ये कॉमेडी थोडंफार करा. तुमच्यामध्ये कला असेल तर चांगलं तुम्ही दोन तीन मित्र जोडून तुम्ही कॉमेडी करून हा व्हिडिओ बनवू शकता. आणि व्हिडिओ बनवल्यानंतर त्याच्या रिलेटेड तुम्ही कॉमेडीच्या रिलेटेड व्हिडिओ बनवत असाल तर तुम्ही कॉमेडी रिलेटेड टॅग बनवा. तुम्ही एज्युकेशन रिलेटेड व्हिडिओ बनवत असाल किंवा रील बनवत असाल त्याच्या रिलेटेड तुम्ही टॅग बनवा आणि पोस्ट करून टाका. प्रत्येक गोष्टीला वेळ लागत असतो मित्रांनो, वेळेचं त्याला हे नाही, त्यामध्ये आपल्याला जीव गुंतवावा लागतो. लोकांना कळाय समजायला पाहिजे की आपण एक एंटरटेनमेंट करतो, लोक लोकांना समजायला पाहिजे की आपण एक व्हिडिओ बनवतो, मग लोक पाहतील तुम्हाला. सुरुवातीला मित्रांनो लोक हसतील. तुम्ही यूट्यूब क्षेत्रात घुसा किंवा इंस्टाग्राम क्षेत्रामध्ये, इंस्टाग्रामवर पैसे कसे त्या येतील तशा त्यासाठी तुमच्या अगोदर फॉलोअर्स वाढणं गरजेचं आहे. फॉलोअर्स वाढल्यानंतर जसे तुम्हाला व्ह्यू प्राप्त होतील तसे तुम्हाला लोक आड देण्यास सुरुवात करतील. छोटे छोट्या शॉपच्या जाहिराती करा म्हणतात, मग त्याची जाहिरात करू शकता आणि त्याच्या माध्यमातून कोणी हजार रुपये, दोन हजार रुपये, तीन हजार रुपये, तुमचं जसे फॉलोअर्स तसे व्ह्यू त्याप्रमाणे तुम्ही पैसे घेऊ शकता. आणि एवढंच या इंस्टाग्रामहून पैसे मिळतात अशा पद्धतीनं. आणि यूट्यूबचं सांगायचं झालं मित्रांनो, यूट्यूबवर तुम्ही एक सुद्धा स्वतःचं चॅनल बनवू शकता. त्यामध्ये सुद्धा अनेक फील्ड आहेत, त्या त्यामध्ये तुम्ही एज्युकेशनल फील्ड असेल, तुमचं कॉमेडी फील्ड असेल, तुमचं अलग असं फूड फील्ड असेल, अलग अलग पद्धतीनं तुमचे हे फील्ड रिकमेंडेशन यूट्यूब करत असतं की तुम्ही कोणत्या गोष्टीवर काम करत आहात. उदाहरणार्थ मी एज्युकेशनल जर फील्ड बनवता फील्डमध्ये आहे तर एज्युकेशनल फील्ड लोकांनाच ते यूट्यूबवर रेकमेंडेशन करून व्हिडिओ पाठवत असतं, हे लक्षात घ्या. मग तुम्ही म्हणसाल की आता माझं यूट्यूबला चॅनल आहे, त्याला कोणकोणत्या अटी शर्ती आहेत? तर मित्रांनो, आता काही दिवसापूर्वीच यूट्यूबने एक अपडेट केलं आहे की आपल्याला एका वर्षामध्ये तुम्ही ज्या दिवसापासून चॅनल क्रिएट केलं आहे त्या दिवसापासून एका वर्षाच्या आतमध्ये आपल्याला पाचशे सबस्क्राईब आणि तीन हजार घंटे वॉच टाईम कंप्लीट पाहिजे. हे झालं व्हिडिओच्या म व्हिडिओपुरतं मर्यादित. आणि तुम्ही जर म्हणसाल तर रील्सच्या काय मर्यादा आहे, तर रील्सच्या अटी मर्यादा जी आहेत मित्रांनो, तुम्हाला दहा एम इतके व्ह्यू गेले पाहिजे तरच तुम्ही या अर्नला अर्नी आणि जर्नलला तुम्ही जर्नीला कंप्लीट करून स्टार्ट करू शकता तुमची अर्न. तर यूट्यूबचं एवढं आहे मित्रांनो, स्वतःचं चॅनल बनवा, चांगले व्हिडिओच्या अगोदर थंबनेल द्या. तुम्ही अर्धे लोक मित्रांनो थंबनेल बघूनच व्हिडिओ पाहत असतात. तुमचा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर योग्य टायटल द्यावं लागेल तुम्हाला, योग्य त्याच्या रिलेटेड टॅग द्यावं लागतील. अशा पद्धतीनं मिळून यूट्यूबला सुद्धा सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं पैसे कमवू शकता. त्यासाठी मित्रांनो आपल्याला एडिटिंग येणं गरजेचं आहे. त्यामध्ये चांगलं आपलं बॅकग्राऊंड, चांगला आपल्याला आपला व्हॉईस येण्यासाठी माईक चांगलं गरजेचं आहे. त्यासाठी मोबाईल किंवा कॅमेरा पकडण्यासाठी ट्रायपोड असणं आवश्यक आहे. सर्व गोष्टी मित्रांनो यामध्ये मायने करतात. आणि हे समज करून तुम्ही तुमच्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू शकता आणि चांगल्या पद्धतीनं वेळ देऊन यूट्यूबला तुम्ही चांगल्या पद्धतीनं पैसे कमवू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही यूट्यूबवरही पैसे कमवू शकता, इंस्टाग्रामवर सुद्धा पैसे कमवू शकता. त्यासाठी मित्रांनो मेहनत, जिद्द, चिकाटी असणं गरजेचं आहे. चांगचांगले व्हिडिओ बनवा, चांगचांगले लोकांपर्यंत शेअर करा, बॅकग्राऊंड चांगलं ठेवा, व्हॉईस मोबाईलची क्वालिटी चांगली ठेवा. सर्व जर व्यवस्थित असेल तर लोक खुद ना खुद पाहत राहतात. आता तुम्ही विचारशाल यूट्यूबला पेमेंट किती राहतं, तर यूट्यूबचं पेमेंट काय मित्रांनो ठरलेलं नसतं. आपण जेवढी मेहनत कराल तेवढं पेमेंट भेटत असतं, महिन्याच्या महिन्याला भेटत असतं. हे तुमच्या आणि माझ्या परिसरामध्ये याचं उदाहरण आहे. माझ्याही परिसरातील चार पाच किलोमीटरवर असे यूट्यूबचे खूप सारे क्रिएटर आहेत, त्यांना शंभर शंभर दीडशे दीडशे के हे सबस्क्राईब त्यांचे झालेले आहे. चांगल्या पद्धतीनं ते व्हिडिओ बनवतात, चांगल्या पद्धतीनं ते आज उदाहरणार्थ सांगायचं झालं तर तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये आज महिना कमवतात.
तुम्ही जशी मेहनत करसाल तसे तुम्हाला पैसे आहेत यामध्ये. यामध्ये तुम्हाला पैसे कशाचे भेटतात, तर जेव्हा यूट्यूबला तुम्ही एखाद्याचा व्हिडिओ बघता तेव्हा ॲड्स लागते, ते ॲड्स बघली की त्याचे ते पैसे त्याला तिकडं जात असतात. पण पैसे केव्हा सुरू होतात, तर तुमचं अकाउंट मॉनिटाईज होणं गरजेचं आहे. तर मॉनिटाईज होण्यासाठी तुम्हाला आता सांगलं की पाचशे सबस्क्राईब आणि तीन हजार घंटे वॉच टाईम कंप्लीट असेल तरच तुम्ही मॉनिटाईज तुमचं चॅनल करू शकता. आणि मॉनिटाईज झाल्यानंतर एक दहा पंधरा दिवसांनी तुमचं अर्न आणि जर्नीला सुरुवात होत असते. मग त्या दिवसापासून तुम्हाला शंभर एम डॉलर होणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्हाला शंभर एम डॉलर कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्हाला पेमेंट पडत नाही. मग तुम्ही हे तीन हजार आणि पाच पाचशे सबस्क्राईब पूर्ण झाल्यानंतर शंभर एमचा पुन्हा एक जर्नी राहते, ते कंप्लीट झाल्यानंतर तुमचं अकाउंटला तुमच्या पैसे मिळून जातात. मग हे आपल्याला कधी पूर्ण करायचं, तर कोणी कोणी पंधरा दिवसात हे शंभर एम कंप्लीट करतात, कोणी कोणी दहा दिवसात कोणी करतं, कोणी कोणी एक महिनाही लागता. पण तुमच्या व्हिडिओवर अवलंबून असतं की तुम्ही किती दिवसात करता, आणि तुमच्या क्वालिटीवर अवलंबून असतं, लोकांच्या फीडबॅकवर अवलंबून असतं, तो लोकांच्या कमेंटवर अवलंबून असतं, लोकांच्या लाईकवर अवलंबून असतं. म्हणूनच लोक लाईक कमेंट शेअर करा असं म्हणतात. या सर्व गोष्टी यूट्यूब आणि इंस्टाग्राममध्ये आहेत. यूट्यूबमध्ये मित्रांनो खूप सारी संधी आहे. चांगला एखादा कॅमेरा घ्या, चांगला कॅमेरा घेणं होत नसेल एखादा मोबाईल घ्या आणि मोबाईलच्या सहाय्यानं तुम्ही शूट करा. आणि तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे, यूट्यूबच्या कोणत्या क्षेत्रात आवड आहे, त्याच्यामध्ये नऊ दहा क्षेत्र आहेत, त्यामध्ये कोणतंही तुम्ही एक क्षेत्र एंटरटेनमध्ये निवडा, कॉमेडी निवडा, एज्युकेशनल निवडा, तुम्हाला कोणत्यात आवड निर्माण आहे त्यानुसार तुम्ही हे निवडून तुम्ही सक्सेस होऊ शकता. तर अशा पद्धतीनं याच्या रूल्स आहेत, गाईड आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या Chalu gappa यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.